नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी बळीराजा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण शेळी पालन, कुक्कुटपालन या विषयावर भरपूर व्हिडिओ पाहिले, पण आज आपण अशा प्रकारचं कुक्कुटपालन पाहणार आहोत की जे फक्त अंड्यासाठी केलं जातं. मित्रांनो, कोरोनाच्या काळात भरपूर लोकांना असं वाटलं की आपण म्हणजे केमिकलयुक्त खाण्यापेक्षा असं गावरान खावं. त्याच काळात गावरान अंड्याची किंमत भरपूर वाढली. जे अंडे 6 ते 7 रुपये होतं त्याची आज किंमत 10 रुपये झालेली आहे. या कारणाने ही एक मोठी संधी आहे. इथून पुढं त्या कोरोनाच्या काळापासून आतापर्यंत गावरान अंड्याची मागणी काही कमी झालेली नाही. या कारणाने आपण गावरान कुक्कुटपालन कशा प्रकारे करावं, त्याचबरोबर अंड्याची विक्री कशी करावी हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या कारणाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपण आमच्या मी बळीराजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला सहज पाहायला मिळतील. सर, तुमचा एकदा पूर्ण पत्ता सर प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. शेषराव धोंडीराम डामाळ, राहणार वडोली बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तर सर, पहिला प्रश्न आपल्यासाठी की सर, आपण कुक्कुटपालन करण्या अगोदर आपण म्हणाल की आपल्याकडे इथं ह्याच शेडमध्ये सर शेळी पालन होतं, तर आपण शेळी पालन बंद करून आपण कुक्कुटपालनाकडे का वळले, याचं कारण काय?
शेळीपालन पण होतं. शेळीपालनामध्ये थोडे कष्ट जादा लागतात आणि कुक्कुटपालनामध्ये थोडे कष्ट कमी आहेत, त्याच्यामुळं मी कुक्कुटपालनाचं जुळून त्याप्रमाणे.
म्हणजे आपल्या वयाला जसं जुळल.
आणि कोरोनाच्या काळामध्ये अंड्याचे भाव वाढले होते, त्याच्यामुळं मग अंड्याचं असं करावं असं त्याच्यामध्ये सूचना झाली.
सर, आपण जे कुक्कुटपालन केलं हे किती दिवस झाले आता केलेलं आपण, हे किती दिवस झाले आतापर्यंत?
2 वर्ष झाले आता
म्हणजे कोरोना लागला ना आपण हे चालू केलं तर सोबतच चालू झालं आपला समजा, त्यामुळे आपण आपला नफा चांगला झाला असेल.
कोरोना हे संकट चालू झालं. बरोबर. नफा कोरोनाच्या काळात भरपूर नफा झाला.
तर सर, आता हे जे शेड आहे सर, हे शेड आपण शेळी पालनासाठी केलं का कुक्कुटपालनासाठी केलं?
शेळी पालनासाठीच केलं होतं, पण नंतर त्याचं रूपांतर आपण कुक्कुटपालनामध्ये केलं.
सर, हे शेड किती मोठं आहे?
हे 25 बाय 100 फूट आहे.
25 बाय 100 फूट का?
25 भरपूर मोठं शेड
म्हणजे भरपूर मोठं शेड आहे. म्हणजे कोंबड्यासाठी एवढ्या शेडची आवश्यकता नाही, पण आपण शेळी पालन होतं आपल्याकडे, या कारणाने आपण त्याचं रूपांतर कुक्कुटपालनासाठी केलं.
नाही आहे. हा मोठं फोटो केलं.
तर सर, कुक्कुटपालनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोंबडीची जात फार महत्त्वाची असते, कारण की जर आपण गावरान कोंबडीची निवड केली तर त्याची अंडे देण्याची क्षमता फार कमी आहे प्युअर गावरानची.
हो, हां हां, प्युअर गाव
तर सर, आपण जी जात निवडली त्या जातीचं नाव काय?
कावेरीमधून मोडते जात, कावेरी आणि पाथर्डी.
कावेरी जात का? कावेरी पाथर्डी समजा. हे खरेदी कुठे केली?
हे पाथर्डी तालुक्यात हांडळवाडी गाव म्हणून आहे आणि त्यांची हाचरी आहे, त्याच्यामधून ती केलेली आहे.
हां हां. सर, आपण जेव्हा खरेदी केली तेव्हा किती कोंबड्या घेतल्या होत्या?
खरेदी केली तेव्हा 500 पिल्लं घेतले ते.
आपण 500 पेलापासून खरेदी केली.
500 पिल्लापासून सुरुवात केली आणि ते कटिंगच्या उद्देशानेच आणले होते, पण मध्ये थोडा बर्ड फ्लूचा हे आला, बोबाटा झाला आणि ज्यावेळेस विकायचे त्यावेळेस त्याचे लगेच मार्केट कमी झालं आणि मग मार्केट कमी झाल्यामुळं ते विकायला परवडना आणि ते तसेच तसंच रूपांतर अंड्यामध्ये केलं.
हां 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 बरोबर.
मग जास्त दिवस ठेवून त्याला मग ते अंडे द्यायला लागले, अंडे द्यायला लागले आणि कोरोना सुरू झाला.
हम्म हम्म हम्म. हां हां.
कोरोनामध्ये अंड्याचा भाव भरपूर 10-12 रुपये भेटायला लागला.
हम्म हम्म हम्म.
आणि अंडे भरपूर निघायचे आणि चांगला नफा झाला त्याच्यामध्ये अंड्यासाठी.
तेव्हा आपण अंड्यासाठी केलं. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं सर, आपल्याला समजा अडचण आलं की आपण घाबरून जातो. तुम्हाला हे समजा बर्ड फ्लूमुळे एक अडचण आली, पण तुम्ही अडचणीत संधी शोधली, संधी शोधल्यामुळे तुमचा फायदा झाला.
आज निश्चित संधी शोधली,
म्हणजे प्रत्येक अडचणीमध्ये सोबत एक संधी आपल्यासोबत आलेली असते, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे.
संधी असते पुढं, बरोबर.
तर सर आपण 500 कोंबड्यांची निवड केली, आता आपल्याकडे किती कोंबड्या सध्या?
आता माझ्याकडे 300 कोंबड्या आहेत सरासरी.
300 कोंबड्या सरासरी. आणि ह्या 300 कोंबड्यांसाठी आपलं दिवसभराचं सर नियोजन काय असतं?
सकाळी त्यांना 9-10 वाजता चारा टाकणे, त्यांचं खाद्य बाजरी, ज्वारी, मका असं भरडा करून त्याचे सेपरेट, आणि त्यांचं खाद्य मिळतं ते पण थोडंफार त्याच्यामध्ये वापरावं लागतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म,
आणि त्याच्यानंतर 4 वाजता परत खाद्य द्यायचं आणि 5 वाजता घास टाकायचा, आपला घास, मेथी घास.
हम्म. हम्म, हम्म.
मेथी घासापासून भरपूर फायदा होतो.
मेथी घास यांना जास्त देतात का आपण?
हा, मेथी घास भरपूर दोन्ही टाईम द्यायचा.
सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाइम द्यायचा. सर ह्यासाठी आपण मेथी घासची किती लागवड केलेली आहे?
मेथी घासाची एक पायलीची लागवड आहे,
एक पायलीची म्हणजे किती क्षेत्र असेल सर ते?
साधारण 8 गुंठे क्षेत्र असतं.
8 गुंठे.
हा,
8 गुंठे फक्त घास, अजून काय आहे का दुसरं काही साठी?
नाही, फक्त घास 2 टाईम पूर्णपणे.
फक्त घास, पण 2 टाइम तो पूर्णपणे द्यायचा.
आणि एक गाय पण तिला पण ते पुरतं भरपूर होतं.
म्हणजे एक गाई प्लस ह्या 250 कोंबड्या, त्यांना आपण तो घास टाकता.
250 कोंबड्या होतं. हां,
आणि जेव्हा सर आपण जे खाद्य सांगितलं आपण, ते खाद्य कशा प्रमाणात देता आपण, काय देता
25% ते कोंबडी खाद्य मिळतं ते त्याच्यामध्ये 75% आपलं ॲड करायचं.
त्यात ऍड करायचं? 75% मध्ये काय काय देतात?
मका, तांदूळ, ज्वारी, बाजरी सगळं
हां. आणि सर हे आपण कुठून खरेदी करता गहू, ज्वारा, माकी?
मार्केटमध्ये मिळतं, स्वस्तमध्ये मिळतं मार्केटमध्ये, स्वस्तमध्ये मिळतं ते.
स्वस्तामध्ये भेटतंय का? आणि जर हे विचार जर केला तर आपल्याला एका महिन्यासाठी यांना किती खाद्य खर्च होतो आपल्याकडे?
एका महिन्यासाठी म्हणजे जर रोज 25-30 किलो धरायचं, रोजचे 25-30 किलो,
रोजचा 25-30 किलो डेली लागतं 25-30 किलो.
25-30 किलो डेली
आणि काय भाव आहे सध्या किलोचा विचार केला तर?
लागतं. किलोचा विचार केला तर सध्या काही 10 रुपयांनी मिळतं, काही 15 रुपयांनी मिळतं. म्हणजे सरासरी 12 रुपये किलो धरायचं, 12-13 रुपये किलो पडतं असं.
म्हणजे आपला 250-300 रुपये खर्च होतो रेग्युलर दिवसाचा.
250-300 रुपये खर्च होतो रेग्युलर खर्च.
आणि सर आता आपल्या ह्या कोंबड्यांसाठी जे आता आपण हे शेड बांधलंय, ह्याच्या खाली जे आता मुरुम आहे सर, ह्याला काय आपण काय केलं की वेगळं काय ह्यांच्यासाठी?
हां हां, नाही, मुरुम टाकला होता ना वेगळा, मुरुम टाकला होता.
नंतर मुरुम टाकला का आपल्याला वेगळा? सर ह्या कोंबड्यांना आता दुसरं एक अडचण येते म्हणजे रोगराई येतात, काही ह्यांना आजार पण येतात, तर याला काय समजा आपण लसीकरण करता का काही याला काय अडचण आहे?
हां हां हां. लसीकरण करावं लागतं, लासोटा आणि गंभुरा सोपं असतं ते लसीकरण, पाण्यातून द्यायचं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि साधारण महिना 2 महिन्यातून एकदा जर दिलं ते तरी भरपूर होतं.
हम्म.
आणि हा, आणि लहान पिलं असताना थोडी काळजी घ्यावी लागते.
महिन्यातून एकदा दोनदा द्यायचं सुरुवातीलाच फक्त काळजी घ्यायची.
हा, एकदा 6 महिन्याची झाली ते अंडे द्यायला लागले तर एवढा काही रोगराई येत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
तशी काही आपल्याकडे अजून आलं नाही रोगराई काही नाही.
रोगराईची एवढी काही म्हणजे फिरस्त असल्यामुळे जर रोगराई येत नाही.
हा
आता कसं आहे, फक्त जर शेडमध्ये बंदिस्त असेल तर रोगराई भरपूर येते.
हा, हम्म
आपला खालचा जो बेस असतो तो भरपूर शेडमध्ये सर सिमेंटाचा केलेला असतो.
हम्म हम्म.
तर मी पाहतो हा मुरुमच आहे, ह्याचं कारण काय आपण काही याला प्रक्रिया केली ती?
नाही, काय नाही, खाली मुरुम टाकला फक्त, चोपून घेतला फक्त मुरुम, त्याच्यापासून काही त्रास नाही झाला.
फक्त चोपून घेतला मुरुम. हा हा. हम्म.
सिमेंटचं केलं तर काय होतं त्याच्यामध्ये पाणी जिरत नाही, संडास वाळत नाही लवकर.
हम्म.
तसे मुरमामध्ये संडास वाळते पण लवकर, वास पण येत नाही, अजिबात वास येत नाही.
हा हा आणि वास बी येत नाही. सर हे मोकळं असल्यामुळं दुर्गंध येत नाही. तर बाकीच्या शहरामध्ये गेलो तर आपल्याला वासानेच बाहेर यावं लागतं लगेच, पण हे जेवढं मोकळं ठेवलं आपण त्याच्यामुळं दुर्गंध कमी होतो.
हा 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 ओपन असल्यामुळे दुर्गंध येत नाही. आणि चुना मारला ना तर त्याचा पण फायदा होतो, चुन्याने पण वास येत नाही. आणि हा चुना मारतोय म्हणजे, आणि बारीक जंतू पण होत नाही वापासारखे असे चुन्याचे.
चुना मारता सर आपण?
म्हणजे
सर चुना मारण्याची काय पद्धत असते?
चुना भुकटी मिळते दुकानामध्ये आणि ती भुकटी आपली पसरून द्यायची फक्त.
हा हा फक्त पसरून द्यायची, फक्त त्यांनी जीव जंतू होऊ नये म्हणून, वास येऊ नये म्हणून.
हा हा
आणि सर आता जसे आपण कोंबड्यांना सर बाहेरचं समजा जे जंगली प्राणी असतात, मुंगूस झालं, इतर हिंस्र प्राण्यापासून काय त्रास होतो सर इथं?
हे जाळीमुळे तसं काही त्रास होत नाही. जाळी हां संपूर्ण जाळी आहे, त्याच्यामुळे जाळीच्या आतमध्ये काही येत नाही.
हे जाळीमुळे. हां हां म्हणजे जाळी पाहिजेच कुक्कुटपालनाला.
कुक्कुट पाळण्याला जाळी पाहिजे.
सर जे आपण याला जे खाद्य टाकता ते दिवसातून किती टाइम टाकता?
दोनच टाईम.
दोनच टाइम टाकायचं, बाकी काही वेगळं त्याला व्यवस्थित नाही.
हो, सकाळी 10 वाजता आणि दुपारी 4 वाजता.
आणि जर याचा आपण जर प्रॉफिटचा जर विचार केला तर आपल्याला या कोंबडीपासून किती अंडे भेटतात
याच्यामध्ये साधारण 60 ते 70% अंडे वाटतात. म्हणजे हा
कावेरीपासून? आपल्याला आपल्याकडे सध्या 250 कोंबड्या आहेत.
250 कोंबड्यामध्ये तुम्हाला 150-70 असे अंडे भेटतात.
कमीत कमी 150 अंडे भेटतात.
150 150 कमीत कमी भेटतात.
तर 150 अंडे म्हणजे जवळजवळ 1,500 रुपये आपल्याला.
1,500 रुपये हिवाळ्यामध्ये त्याचा फायदा झाला.
आणि हा आणि एक म्हणजे 500 रुपये आपल्या खाद्यावर जाऊ द्या, आपण तर 250 रुपये धरला, पण
500 रुपये खाद्यावर झाले. 250 मेडिकल आणि ते धरून सर 500 धरायचं.
500 रुपये तरी आपला 1000 रुपये रोज भेटायला काय हरकत नाही.
1000 रुपये रोज भेटायला काही हरकत नाही.
तर सर आता आपण कुक्कुटपालनही केलं, शेळी पालनही केलं, तर दोन्हीत आपल्याला सर फायदेशीर काय वाटतं?
फायदेशीर कोंबडी पालनच वाटलं.
कोंबडी पालनच का सर? नक्की कारण काय याचं, कशामुळे वाटतं आपल्याला?
कोंबडी पालनामध्ये काय होतं, रोजची रोज पैसा भेटतो तुम्हाला, थांबावं लागत नाही.
हा, थांबावं लागत नाही भरपूर दिवस. हम्म, हम्म, हम्म.
शेळी पालनामध्ये 4-6 महिने थांबावं लागतं आणि 6 महिन्यानंतर पण त्याच्यामध्ये पण आजाराचं प्रमाण शेळी पालनामध्ये पण आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि 4-6 महिन्यामध्ये काय फरक होईल ते सांगता येत नाही. तसं हे रोजची रोज तुम्हाला लगेच कळतं आपल्याला किती नफा होऊ राहिला आहे.
हम्म, हम्म.
तसं शेळी पालनामध्ये तुम्हाला 4 महिन्यांनी कळण, 6 महिन्यांनी कळण आपल्याला किती फायदा झाला तो.
बरोबर सर. तर शेळी पालनासोबत समजा आपण शेळी पालन फायदेशीर राहायचे, पण शेळी पालनासोबत आपण कुक्कुटपालन चांगल्या प्रकारे करू शकतो. समजा आपलं तर समजा फक्त आपल्या 250 कोंबड्यात, तर 250 कोंबड्यात आपल्याला 1000 रुपये रोज भेटतोय. तर शेळी पालनासोबत आपण एका साईडला कुक्कुटपालन चांगल्या प्रकारे करू शकतो.
हा
तर सर कुक्कुटपालनात एक अडचण येते की त्या अडचण म्हणजे सर अंडे कमी भेटणं, कारण ते खाद्यात काहीतरी कमतरता असल्यामुळे ते अंडे आपल्याला कमी भेटतं. तर याचं कारण काय सर आपल्या अनुभवानुसार?
हा बरोबर. नाही, कॅल्शियम वगैरे देणं त्याला, कॅल्शियम देणं गरजेचं आहे.
कॅल्शियम देणं गरजेचं.
आणि खाद्य त्यांचं पण कम, विकतचं खाद्य पण थोडंफार पाहिजे.
विकतचं खाद्य पाहिजे, म्हणजे फक्त आपल्या घरगुती खाद्यावर अवघड जातं.
नुसतं खाद्य घरगुती खाद्यावर अवलंबून राहून नाही चालत.
सर ही कोंबडी आपण आपल्या समजा पिल्ल शेडवर आणले तर ते किती दिवसानंतर अंडे द्यायला चालू करतात?
पुरे 5.5 ते 6 महिने घेतात.
6 महिने लागतात का अंडे द्यायला? म्हणजे योग्य प्रमाणात अंडे भेटायला.
योग्य प्रमाणात अंडे घ्यायला 6 महिने लागतात.
आणि अंड्याची सुरुवात कधीपासून होते आपल्याला?
5 महिन्याच्या पुढे धरायचे साधारण.
5.5 ते 6 महिन्यात आपल्याला अंडे भेटतात.
हा, अंडे घ्यायला. हा.
तर सर समजा आपण हे लहान पिल्लू आणलं तर सर ती कोंबडी किती दिवस, किती वर्ष, किती महिन्यापर्यंत अंडे देते? कधी आपल्या पिल्ले बदलावं लागतात?
1.5 ते 2 वर्षापर्यंत अंडे देते ती.
1.5 ते 2 वर्ष. मग काय अडचण येत नाही आपल्याला.
2. हा, काही अडचण नाही.
मग पुढच्या वेळेस परत नवीन पिल्ले नवीन.
परत नवीन टाकायचे. हो.
गावरान कोंबडीपेक्षा कावेरी कोंबडीचे फायदे काय सर?
हा, गावरान कोंबडीचं कसं असतं, एक तर मोठ्या प्रमाणात ती भेटत नाही आपल्याला.
हा, जास्त प्रमाणात एवढं भेटत.
आपल्याला ती कोंबडी बसावं लागते, त्याच्यापासून 5-25 पिल्लं निघतात आणि ती प्रक्रिया थोडी लेट चालते. तशी हे कावेरी कसं हॅचरीमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात भेटते.
हा हा.
आपल्याला एक खटी 500 पाहिजे, 1000 पाहिजे, असे प्रमाणात भेटते ती.
1000 पाहिजे भेटते. आता सर
आणि कावेरी तिची बरोबरी करते, गावरान कोंबडीची बरोबरी करते.
हा हा.
ते अंड तिचं साईज आणि चव जवळजवळ सारखीच असते.
हम्म हम्म.
गावरान कोंबडीचं कसं असतं, ती ओकांड्यावर फिरते, गवत घास खाते, त्याच्यामुळे तिची चव चांगली असते.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि आपण याला पण गवत घास देणं, ओकांड्यावर फिरून देणं, असं केलं तर गावरामध्ये तिच्यामध्ये काहीच फरक पडत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. मित्रांनो, आपण जर शेळी पालन करत असाल तर आपण त्यासोबत गावरान कुक्कुटपालन करू शकता. त्याचं म्हणजे काय एकमेकावर डिपेंडंट आहे. आपल्या शेळ्यामध्ये जर जे गुचिड होतात त्याला कोंबड्या खातात. त्याचबरोबर जर आपण थोडं मुक्तपणे जर कुक्कुटपालन केलं, समजा आपल्या शेडच्या साईडला 1 ते 2 गुंठ्याचा जरी मुक्त जागा ठेवली, त्यामध्ये जर आपण ते शेळ्यांचं लेंड्या, आपल्या म्हशी गुरांचं जर आपण शेण आणून जर टाकलं तर तिथंही त्याचे जे किडे किंवा त्याला जे न पचलेलं अन्न ते कोंबड्या वेचून वेचून खात्यात.
शेण ते.
त्यामुळे काय होतं, आपल्याला खाद्य खर्च कमी येतो. मुक्त जर असेल तर कोंबड्याला रोगराई बी कमी येते आणि दिवसेंदिवस गावरान कोंबडीची, गावरान अंड्याची मागणी वाढत आहे. त्या कारणाने कुक्कुटपालन करायला आपल्याला काही अडचण येणार नाही. तर सर, याच्यानंतरचा सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न असतो की विक्री व्यवस्थापन.
हम्म,
तर आता कसं झालंय, आपलं अंड 10 रुपयाला विकतं आणि जर आपण बाजारात गेलो, दुकानात गेलो तर ते पांढरं अंड 5 रुपयाला भेटतंय.
हम्म. हा, बरोबर.
तर डबलचा फरक आहे सर, एक जर विचार केला तर तुम्ही विक्री कशी करता?
हम्म, हम्म, हम्म. त्याच्यामध्ये काय झालं, ज्यांना अनुभव आला बाई अंड्याची चव चांगली आहे, आणि ते आपल्याला फोन करून सांगतात आम्हाला 100 पाहिजेत, 50 पाहिजेत. आपण त्यांच्या घरी नेऊन पोहोच करणे, घर नेऊन पोहोच करणे.
घरी नेऊन पोहोच करता, म्हणजे आपल्याला विक्रीला काय सर अडचण येते कधी?
विक्रीला काही अडचण नाही येत घर.
समजा अंडे कमी पडले, जास्त झाले असं?
हां, नाही कमी पडले तर मग सांगावं लागतं बा आज नाही तर उद्या भेटतील. आणि जास्त झाले तरी बी आपल्याला मग त्या प्रमाणात तर त्याच्यात लेवल करावं लागते. मग
आणि सर हे अंडे आपण कुठे विकता? आपल्या शेवगावमध्ये का आपल्या गावात?
शेवगाव आणि गाव वडूला पण मोठं गाव आहे, दोन्ही पण चालतं.
हा हा.
शेवगावमध्ये पण विकतो.
एकदा लोकांना कळलं की गावरान अंडे हे बाकीच्या अंड्यापेक्षा चवीला चांगले आहेत किंवा ह्याने आपल्या रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते, तर लोक त्याच्याकडे वळतात.
चांगले हा, बरोबर वळतात, बरोबर.
तर सर आता काय होतं, शेतकरी सध्या वैतागला फक्त शेतकरीच की म्हणजे प्रत्येक अडचण शेतकऱ्यालाच आहे.
शेतकरी होते.
आत्महत्याचं प्रमाण शेतकऱ्याला जास्त आहे.
हा
आता जर पाहिलं आपण तर जेवढा खर्च आपला शेतीवर होतो तेवढं तो उत्पन्नही होत नाही.
हा
तर शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय करायला पाहिजेत. नवयुवकांनी अशा अनेक व्यवसाय वळला पाहिजे. म्हैस पालन, गाय पालन, कुक्कुटपालन, खेकडा पालन, शेळी पालन असे भरपूर पशुपालन व्यवसाय आहेत.
हा हा
तर तुम्ही शेतकऱ्यांना किंवा युवकांना काय मार्गदर्शन कराल?
नाही, कुक्कुटपालन करायला काहीच हरकत नाही, परंतु थोड्या थोड्या याच्यातूनच केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कोणाचं तरी ऐकून भलं मोठं 1000 2000च करणं आणि खर्च जादा करणं आणि अडचण काय येते माहिती नसती.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळं जर थोड्यातून केलं तर काय काय अडचण येतात, मार्केटची काय अडचण येते, याचा त्याचा अनुभव येतो आणि मग मोठं करायला काय हरकत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण एकदमच मोठं करू नये असं मला वाटतं.
म्हणजे मोठा घास घेऊ नये, आपण अनुभवावर शिकत राहावं.
मोठा घास घेऊ नये एकदमच, अनुभवावर शिकत राहावं.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आपल्याला आपल्या फार्मचा व्हिडिओ बनवत असेल तर जो आपला डिस्प्लेवर नंबरच आहे त्या नंबरशी संपर्क करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.